हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी कमी साहित्यात आणि झटपट बनणारा बघा हिरव्या मिरचीचा ठेचा कसा बनवायचा ते. तर बघा अगदी कमी साहित्यात बनवणार आहे. तर इथं मी हिरव्या मिरचीचा ठेचा म्हणतीये, तुम्ही याला खरडासुद्धा म्हणू शकता बघा. तर हिरव्या मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी इथं मी 10 ते 15 हिरव्या मिरच्या घेतल्या. त्या हिरव्या मिरच्या बघा अगदी हलकासा कट मारून म्हणजे तोडून घेतल्यात बघा. त्याचसोबत बघा अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. इथं तुम्ही शेंगदाण्याऐवजी भाजलेले शेंगदाण्याचं कूटसुद्धा वापरू शकता. त्याचसोबत इथं मी अगदी छोटा एक टोमॅटो आहे जो कट करून घेतलाय. त्याचसोबत 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. इथं बघा तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही हिरवा जो टोमॅटो असतो, कच्चा टोमॅटो, तो वापरा. तो वापरून ठेचा बनवल्यामुळे बघा ठेचा खूप सुंदर लागतो बघा. आता ठेचा बनवण्यासाठी इथं मी ऑलरेडी तवा गरम करून घेतलाय. या तव्यामध्ये पहिल्यांदा मी मिरच्या घालते. मिरच्या अगदी 2 मिनिटांसाठी बघा अशाच भाजून घेतीये. लगेच मी यामध्ये तेल घातलेलं नाही. जर तुम्ही पहिल्यांदा तेल घातलं आणि नंतर मिरच्या घातल्या तर काय होतात बघा, मिरचीचा ठसका उठतो. त्यामुळे अगदी 2 मिनिटांसाठी मी मिरच्या अशाच भाजून घेतल्यात आणि त्यानंतर यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल घालून बघा मिरच्या छान अशा मी भाजून घेणार आहे. त्याचसोबत यामध्ये कट केलेला टोमॅटो घातला आहे. टोमॅटोसुद्धा मी अगदी एखाद मिनिटासाठी भाजून घेते. कधीही ठेचा वगैरे बनवताना बघा हिरवी मिरची जी आहे ती थोडीशी कट करून घ्यायची. त्यामुळं काय होतं बघा, मिरची बघा तेलामध्ये भाजताना फुटत नाही. जर तुम्ही अशीच मिरची घेतली तर काय होतं, मिरची तेलामध्ये फुटते आणि तुमच्या तोंडावर येऊ शकतं. त्यामुळं थोडासा मिरचीला कट मारून घ्यायचा. तर बघू शकता हिरवी मिरची आणि टोमॅटो मी छान भाजत आलाय. त्यानंतर मी यामध्ये बघा शेंगदाणे घालून घेतलेत. शेंगदाणेसुद्धा मी यामध्ये छान असे भाजून घेणार आहे. इथं शेंगदाणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर घ्या किंवा न घालता जरी ठेचा बनवला तरीसुद्धा ठेचा आपला खूप सुंदर होतो बघा. त्यानंतर यामध्ये मी 7-8 लसणाच्या पाकळ्यासुद्धा घालते. त्याचसोबत यामध्ये बघा अगदी 1 चमचा इतकं मी जिरे घेतले. जिरे घातल्यामुळं बघा आपला जो ठेचा आहे त्याला मस्त टेस्ट येते, त्यामुळं जिरे घातले. आता हे सगळं मी छान असं एखाद मिनिटासाठी भाजून घेते. त्यानंतर यावरती झाकण ठेवले. तर बघा झाकण मी अगदी एखाद मिनिटासाठी ठेवलं होतं. त्यानंतर यावरचं झाकण काढले आणि बघा परत एकदा मी 1 ते 2 मिनिटासाठी या मिरच्या छान अशा भाजून घेते. इथं मस्त आपल्या हिरवी मिरची, टोमॅटो आणि त्यासोबत शेंगदाणेसुद्धा छान असे भाजलेले आहेत बघा. आता मी हे असंच गॅस बंद करून ठेवणार आहे आणि मिरच्या छान अशा थंड करून घेणार आहे बघा. मिरची छान थंड करून घ्यायची आणि नंतरच बघा याचं वाटण करून घ्यायचं. आपली मिरची मस्त अशी थंड झालेली आहे. आता मी ह्या सगळ्या मिरच्या बघा मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. इथं मी हा जो ठेचा आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवतीये.
तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून सुद्धा हा ठेचा बनवू शकता किंवा इथे शेंगदाणे न वापरता बघा अशाच पद्धतीने मिरची, टोमॅटो वगैरे छान भाजून घेऊ शकता. आणि एखादी वाटी किंवा एखादा जो तांब्या वगैरे असतो बघा त्या तांब्याने बघा हा या मिरच्या छान अशा खरडून घेऊ शकता. खरडून घेतलेला जो ठेचा आहे तो तर खायला खूप सुंदर लागतो बघा, पण इथे मी मिक्सरमध्ये बनवतीये. तर बघू शकता मिरच्या छान थंड झाल्यात. आता मी मिक्सरमध्ये काढून घेतल्यात बघा. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातली आहे, त्याचसोबत चवीपुरतं मीठ टाकलंय. आणि बघा हा जो ठेचा आहे तो अगदी मी मिक्सरला ओबडधोबड असा फिरवून घेणार आहे बघा. तुम्ही बघू शकताय इथं मस्त असा आपला झटपट हिरव्या मिरचीचा ठेचा तयार आहे. तर हा ठेचा तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी किंवा आपल्या चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता, खायला खूप सुंदर लागतो बघा. किंवा एखाद्या दिवशी जर घरात भाजी वगैरे आवडीची नसेल तर त्या दिवशी तुम्ही या हिरव्या मिरचीचा ठेचा नक्की बनवून बघा, खायला खूप सुंदर लागतो. किंवा तुम्ही एखाद्या प्रवासात वगैरे जाताय तर त्या प्रवासात जाताना बघा हा ठेचा तुम्ही एखाद्या डब्यामध्ये घेऊन जाऊ शकता. हा ठेचा 1 ते 2 दिवसासाठी आरामात राहतो बघा, अजिबात खराब होत नाही. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा हिरव्या मिरचीचा ठेचा घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.